तिळाला असते गुळाची साथ, तिळाला असते गुळाची साथ, तशीच नात्यांना देऊया आपुलकीची आस, तशीच नात्यांना देऊया आपुलकीची आस. देऊनी तिळगुळ विसरूया क्लेशांना, देऊनी तिळगुळ विसरूया क्लेशांना आणि आनंदाची उधळण करूया दाही दिशांना, आणि आनंदाची उधळण करूया दाही दिशांना. कीर्तीचा पतंग जाईल उंच आकाशी, कीर्तीचा पतंग जाईल उंच आकाशी, हेच नाते आमचे तुमच्या परिवाराशी, हेच नाते आमचे तुमच्या परिवाराशी. आमच्या असंख्य आदरणीय प्रेक्षकांना पंचनामा न्यूज चॅनेलकडून मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. शुभेच्छुक पंचनामा न्यूज चॅनेलचे मुख्य संपादक श्रीयुत विकास कदम सर, पत्रकार श्री नितीन खरात सर, ढेपेवाडी विभाग प्रमुख, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, तसेच रघुनाथ थोरात उंब्रज प्रतिनिधी, तसेच श्री विराट कदम सर मुंबई प्रतिनिधी, तसेच पंचनामा न्यूज निवेदिका संतोषी जगदाळे नाडोली, तसेच पंचनामा न्यूजचे सर्व प्रेक्षक.